नमस्ते, मी वंदना. माझ्या चॅनलमध्ये तुमचं सगळ्यांचं स्वागत. तर एका ताईच्या कमेंटनुसार ह्या ब्लाऊजची कटिंग होणार आहे. 38 छातीचा कटोरी ब्लाऊज कटिंग आहे. तर तुम्ही व्यवस्थित बघा, हा सगळ्यांसाठी कामा येईल. आणि तुम्ही कमेंट करा, म्हणजे तुमच्या कमेंटनुसार पण व्हिडिओ बनवले जातील. तर सगळ्यात अगोदर आपल्याला उंचीचं माप टाकायचं आहे. आता उंचीचं माप टाकताना तुम्ही तुमच्या हाईटनुसार टाकू शकतात किंवा तुम्ही तुमच्या आवडीनुसार टाकू शकतात. तर मी हा ब्लाऊज 14.5ची उंची घेते. ब्लाऊज 13.5 वर शिवून होऊन जातो, किंवा तुम्ही 15ची घ्या, 16ची घ्या किंवा 13पर्यंत तुम्ही घेऊ शकतात. आता जास्त जर डीप गळा असेल तर शोल्डर 5.5 घ्या आणि 9च्या आत जर असेल तर तुम्ही शोल्डर 5.75 इंच घ्या. तर आपण हा 10चा गळा घेतोय, तर याच्यासाठी आपण 5.5 शोल्डर घेऊया. आणि मोंढ्यासाठी 5.75 ते 6पर्यंत ठीक आहे, शक्यतो 5.75च घ्या. तर एकदम पॉईंट व्यवस्थित द्या. थोडं जरी कमी जास्त जरी झालं <coughs> सॉरी, थोडं जरी कमी जास्त झालं तर शोल्डर उतरण्याची शक्यता असते. 38चा चौथा भाग येतो 9.5 इंच, तर 9.5 वर एक पॉईंट द्यायचा आहे आपल्याला आणि त्याच्यामध्ये आपण 2 इंच शिलाई मार्जिन घेऊया. आता थोडंसं मी अर्धा इंच पाठीमागं पण आले, ते लक्षात घ्या. 2 इंच आपण लूजिंगसाठी ठेवू. आता आपल्याला काय करायचं आहे, अर्धा इंच पाठीमागं यायचं आहे. मोंढ्यामध्ये जर चून वगैरे रिंकल्स पडत असेल तर पाठीमागं आलेलंच चांगलं, कारण अशा पद्धतीने जर ब्लाऊजची कटिंग केली तर अजिबात लूज कुठंच होत नाही. आता 1.5 इंच पाठीमागं पॉईंट द्यायचा आहे आणि 1 इंचावर एक आपल्याला पॉईंट द्यायचा आहे आणि अशा पद्धतीने आपण दोन्ही याला आकार देऊन घेणार आहोत. आता आकार देताना व्यवस्थित द्या पॉईंट, असं छोटे छोटे जरी केलं पॉईंट तरी चालते, नंतर आखून घेतलं तरी चालेल. आता मी म्हणजे एकदम किंचित थोडंसं खाली उतरले, त्याने काय होतं व्यवस्थित आकार येऊन जातो आणि मोंढ्याची फिटिंग एकदम व्यवस्थित येते. का जे स्टिचिंग व्हिडिओ तुम्ही आहेत ते तुम्ही पाहिलेच असेल, तर त्याच्यानुसार तुमच्या लगेच लक्षात येऊन जाते, कारण बऱ्याच जणांना प्रॉब्लेम येतो का मोंढ्यामध्ये इथं व्यवस्थित येत नाही. अशा पद्धतीने जर कटिंग केली तर अजिबात चून वगैरे काहीच पडणार नाही. तर आपल्याला गळा घ्यायचा आहे 2.5 इंच. आकार मोंढ्याचा व्यवस्थित द्या. 2.5 इंच गळा घेतल्याच्या नंतर पाठीमागचा गळा आपण टाकणार आहोत 10 इंचाचा. आता हा पेपर डबल फोल्डमध्ये आहे, बंद बाजू समोरून आहे आणि खुली बाजू माझ्याकडून आहे.
वरती 2.5 इंच घेतले तर खाली आपण 2.75 किंवा 3 इंच जरी घेतलं तरी चालते, म्हणजे गळा हा थोडासा ब्रॉड येतो. म्हणजे हे माप 2.75 किंवा 3 इंच घेतलं तरी पण चालते, कारण व्यवस्थित येऊन जातं. आता आपण काय करणार आहोत, सगळ्यात अगोदर 12 इंच हे सगळे माप येते, 9.5, 10.5, 11.5. आपण 9.5 हा छातीचा चौथा भाग घेतला, बरोबर, आणि 2 इंच इथे घेतला 9.5. त्याच्यामधून आपण अर्धा इंच काढून टाकायचे. अर्धा इंच काढल्याच्या नंतर आपल्याला ही लाईन पूर्ण करायची. 11 इंच आपण हे माप घेतला. आता काय करायचं आहे आपल्याला, हा झाला आपला पाठीचा भाग तयार, बरोबर. आता आपण याची कटिंग करणार आहोत. आता अगोदर मला काय करायचं होतं, समोरचा जो फ्रंट भाग आहे तर याच्यावर मला समोरचा कटिंग दाखवायची होती, पण ठीक आहे, काही अडचण नाही, आपल्याला पुन्हा एकदा आखून घ्यावं लागेल, एवढाच फरक होईल. आता हा झाला आपला पाठीचा भाग रेडी. आता मला याच्यामध्ये काय बदल करावा लागेल, आर्महोल अर्धा इंच पुन्हा एकदा पाठीमागं घ्यायचा आहे, म्हणजे अशा पद्धतीने अर्धा इंच पाठीमागं घ्यायचा आहे, बाकी फरक कुठंच काही करायचा नाही. आता हा आपण हे कटिंग नंतर करू आर्महोलची. आता आपल्याला घ्यायचं आहे किती, 2.5 इंच शोल्डर. 2.5 इंच घेतल्याच्या नंतर समोरचा गळा घ्यायचा आहे आपल्याला 6.5 इंच. 6.5 आपण वरती घेतला तर खाली 2.75 तरी घेऊ, म्हणजे गळा थोडासा ब्रॉड आणि गोल येऊन जातो. आता त्याच्यानंतर आपल्याला काय करायचं आहे, ही लाईन आपल्याला आखून घ्यायची. आता सगळ्यात अगोदर म्हणजे आपल्याला क्रॉस पट्टीसाठी खालीहून आपल्याला 2.5 इंच सोडून द्यायचं आहे. 2.5 इंचावर आपल्याला एक लाईन आखून घ्यायची.
आता 2.5 इंचावर लाईन आखल्याच्या नंतर आपल्याला थोडंसं क्रॉस पट्टीला आकार लगेच देऊन घ्यायचा आहे. क्रॉस पट्टीचा आकार बघू शकतात. आता आपण काय करणार आहोत, ह्या साईडला धरून आपल्याला 6 इंच किंवा 5.75 इंचाची आपण जरी 38 छातीला कटोरी घेतली तरी पण चालते. आपण इथं 6 इंचाची घेऊया आणि हीच लाईन आपल्याला वरती घ्यायची. आता काय करायचं आहे आपल्याला, हा पाठीमागचा जो मोंढा आहे आपण कट केला आहे तिथपासून आपल्याला 2.5 इंचावर एक पॉईंट द्यायचा, बरोबर. आणि इकडून आपल्याला 5.5 इंचावर एक पॉईंट द्यायचा. आता हे पॉईंट आपल्याला तिन्ही मिक्स करायचे आहेत, बघू शकतात. आणि आपल्याला सिंपल पद्धतीने जिथं पॉईंट आला तिथून आपल्याला आकार देऊन घ्यायचा. किती सोप्या पद्धतीने आहे कटोरीला आकार, तर बघू शकतात तुम्ही. अशा पद्धतीने नॉर्मल आपण जो कोपरा आहे तिथं फक्त नॉर्मल आपण आकार देऊन घेतला. तर आता आपल्याला लगेच याला गळा पण द्यायचा आहे. तर तुम्ही गळ्यामध्ये, पुढच्या गळ्यामध्ये मी जे 6.5 घेतला, हा गळा जो मी 6.5 घेतला इथपासून खाली, तर तुम्हाला जर वाटत असेल अजून खाली घ्यायचा किंवा वर घ्यायचा तर तुम्ही ते तुमच्या आवडीनुसार करू शकता. तर आपण याची करणार आहोत आता कटिंग. आता ज्या वेळेस तुम्ही पेपर कटिंग झाल्याच्या नंतर आपल्याला कटोरी कशी वाढवायची तर हे पूर्ण बघा, म्हणजे तुमच्या लक्षात येऊन जाईल. तुम्ही पण कमेंट करा, तुमच्या आवडीनुसार नक्कीच व्हिडिओ बनवले जातील. आणि हा कमेंट करताना तुम्ही परफेक्ट असं माप जरी सांगितलं कमेंटमध्ये, उंची किती आहे, बाही किती आहे, दंड घेर किती, कंबर किती, अशा याच्यानुसार जरी माप सांगितलं तर त्यानुसार सुद्धा तुमच्या ब्लाऊजची कटिंग तुम्हाला भेटून जाईल. आता हा झाला आपला फ्रंट मोंढा, तो आपण काढून टाकू. अशा पद्धतीने बघू शकता काही 38 छातीचे आपली पेपर कटिंग झाली. आता आपल्याला याला काय करायचं आहे, आता कटोरी वाढवायची कशी. आता ज्या वेळेस आपण कटोरी वाढवतो तर ती कशा पद्धतीने वाढवली पाहिजे तर मी तुम्हाला दाखवते. कटोरी मी ह्या घडीवर ठेवली, जशी आहे तसेच ठेवली. त्याच्यानंतर आपल्याला पूर्ण आखून घ्यायची. आता 6ची कटोरी असल्यामुळं मधला पॉईंट येणार 3 इंचावर. ज्या ताईंनी कमेंट केली त्यांच्यासाठी हा व्हिडिओ खास आहे. कमेंट करा, तुमच्या कमेंटचं नक्कीच उत्तर भेटेल. मी अगोदरपासून पण सांगते आणि आत्ता पण सांगते. तर असं जरी तुम्ही फोल्ड केलं किंवा माप जरी घेतलं 3 इंचाचं तरी पण चालते.
असं जरी केलं तरी चालतंय. पुन्हा एकदा आपण चेक करून घेऊ 3 इंच बसतंय की नाही. तर 6ची की कटोरी आहे, 6ची कटोरी आहे, तर 3 इंच हा मधला पॉईंट बरोबर आलाय. आता आपल्याला 1.25 इंच बाहेरच्या बाजूने आपल्याला 1.25 इंच घ्यायचंय आणि इकडच्या बाजूने पण आपल्याला 1.25 इंच घ्यायचंय. आता आपण खाली येणार आहोत 1 इंच. 1 इंच खालचा पॉईंट झाला. शिवण्यासाठी नॉर्मल बाहेर या आणि ही लाईन आपल्याला खाली घ्यायची ह्या लाईनपर्यंत. आणि हा जो पॉईंट आहे आपल्याला असा गोल वरती घ्यायचा आहे, अर्धा इंचा एवढा असू शकतो. आणि त्याच्यानंतर गोल घेतल्याच्या नंतर ह्या पॉईंटला हा पॉईंट जोडून घ्यायचा. आता थोडंसं मी हलक्या हाताने करते, नंतर आपण डार्क करू. तर बघू शकतात अशा पद्धतीने याचा आकार आलाय आणि याला अशा पद्धतीने आकार द्या तर कटोरी खूप सुंदर बसून जाते. आता काय करायचं आहे आपल्याला, 3 इंचावर आपल्याला पॉईंट द्यायचा इथं आणि ही लाईन आपल्याला 1 करून घ्यायची. आता टक्ससाठी काय करायचं आहे, 1.5 इंच ह्या बाजूला जायचं आहे आणि 1.5 इंच ह्या बाजूला जायचं आहे आणि हे 1.5 इंचाचा जो आहे आपल्याला टक्स बनवायचा आहे तर तो डायरेक्ट खालच्या लाईनपर्यंत आला पाहिजे अशा हिशोबाने. तर बघू शकतात अशा पद्धतीने आपली फायनल कटोरी ही पूर्ण 38 छातीची रेडी झाली. तर आता आपण याची करणार आहोत कटिंग. तर मी तुम्हाला कटिंग झाल्याच्या नंतर पण त्याचा रिझल्ट दाखवते कशा पद्धतीने आहे. आता ही झाली कटोरी. आता आपण जर दीड दीड इंच जास्तच घेतलं तर जास्तच मोठी होऊन जाईल, तर त्याच्यासाठी 1.25 इंचच घ्या. आता इकडच्या बाजूने मला डाऊट आला, ही मी 1.5 घेतली कारण इकडे मी 1.25 घेतलेलं, तर 1.25 आपल्याला मार्क करायचं आहे, म्हणजे ही बाजू आपल्याला काढून टाकायची. 1.25 इंच घ्या, 1.5 इंच घेऊ नका कारण अंदाज लगेच येऊन जातो. काय होतं ज्या वेळेस हा आकार बसण्यासाठी नॉर्मल जरी असेल तर एवढा आकार घेताना बरोबर ही बाजू आपली फिट होऊन जाते. तर आता मी याचा कटोरीचा रिझल्ट तुम्हाला दाखवते का ज्या वेळेला आपण 1.5 इंचाची कटोरी आणि 3 इंचाचा टक्स घेतो तर ती कशा पद्धतीने बसते.
तर फायनल तिचा लुक असा येतोय. तर तुम्हाला व्हिडिओ आवडला का नाही, कटोरीचा आकार कसा आला नक्की कमेंट करा आणि कमेंट केल्याच्या नंतर तुमच्या कमेंटनुसार पण उत्तर भेटले जातील. तर पुन्हा आणि हा आपल्याला काय करायचं आहे, हा एक गोष्ट सांगायची विसरून गेलेली का, ज्यावेळेस ही क्रॉसपट्टी आहे, क्रॉसपट्टी हाही अशीच ठेवायची नाही, तर ही जी क्रॉसपट्टी आहे आपल्याला उंचीमध्ये वाढवायची, इकडच्या बाजूने वाढवायची आणि नंतर मग आपल्याला ती कपड्यावर कटिंग करायला घ्यायचे. बाकीचे मापं जसे सांगितले त्यानुसारच आपल्याला कटिंग करायची आणि परफेक्ट अशी कटिंग याची होऊन जाते. तर तुम्ही 1 इंच ह्या बाजूने वाढवा किंवा मग तुम्ही 1 इंच समोरच्या बाजूने इकडच्या बाजूने वाढवा, म्हणजे आकार तुम्हाला जसा देता येईल त्यानुसार. पण क्रॉसपट्टीमध्ये 1 इंच तुम्ही वाढवा. अशाच पद्धतीने जर तुम्ही क्रॉसपट्टी ठेवली तर तुमची उंचीमध्ये क्रॉसपट्टी कमी पडू शकते. तर क्रॉसपट्टीचं हे लक्षात ठेवा. बाकी सगळं पेपर कटिंग एकदम परफेक्ट आहे. आणि व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. तर पुन्हा भेटू आपण नवीन आणि चांगल्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत नमस्ते.